नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त, मी पण मस्त. तुम्ही मस्त तर मी पण मस्त. चला तर मग आता संध्याकाळी झालेलीच आहे. आता आपल्याला काहीतरी पोटा पाण्याचं पण बघितलं पाहिजे, बरोबर? तर काय बनवूयात बरं आज जेवणात जेवायला? तर आज मी बनवणार आहे मस्त बटाट्याची भाजी आणि आणि पुलाव बनवणार आहे, गाजर आणि सिमला आणि बटाटा घालून मस्त पुलाव तर आणि चपात्या. चला तर मग लागूया का मला? चला तर मग सर्वप्रथम आपण भात बनवायला घेऊया. त्यासाठी मी हा बटाटा कट करणार आहे. त्याच्यानंतर आपण सिमला बारीक कट करून घ्यायची आहे. आणि आता आपण हे गाजर कट करूया. मला वेगवेगळ्या रेसिपीज करायला खूप आवडतात. जवळजवळ आपली तयारी जवळजवळ होत चालली. आणि आता आपल्याला लागणार आहेत कांदे. तर आता आपण हा कांदा असा बारीक उभा कट करायचा आहे. गॅस ऑन करायचा. मी टोमॅटो नाही आणलेत कारण टोमॅटो खूप महाग आहे. 80 रुपये किलो टोमॅटो आहे. त्यामुळे मी टोमॅटो आणलेही नाही आहेत आणि मी भाजीला वापरणारही नाही. तर मी आता बिना टोमॅटोचाच भात करणार आहे. आपल्याला लागेल आता इथे तेल. तेल टाकायचं आहे आता. आणि पाऊस येतो वाटतं. काय मंडळी, मग तुमच्याकडे आहे का पाऊस? आमच्याकडे पुण्यात पडतोय, आज पडलाय बऱ्यापैकी. आता पावसाळ्याचे दिवस चालू झाले, काय करणार? आणि आता आपले तेल गरम झालेलं आहे आणि आता ते आपण मोहरी टाकायची आहे. त्याच्यानंतर जिरं, हळद आणि नंतर हा कांदा. त्यानंतर आपण हा कांदा आपण छान परतून भाजून घ्यायचा आहे तेलामध्ये. छान गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा.
तर मग काय तुम्ही काय मेनू बनवला आज सांगा मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तुम्ही आज काय मेनू केला आहे ते. मला हे जाणून घ्यायला खूप आवडेल आज तुम्ही काय बनवलं जेवायला. भात झालाय आता. आता मी बटाट्याची भाजी करणार आहे. आता हे बटाट्याची भाजी पण आपली तयार आहे. चला मग आता कणिक भिजून झालेली आहे आणि मी आता पोळ्या करणार आहे. पटपट चपात्या लाटूया. चला तर मंडळी, मग आज आपलं जेवण हा संध्याकाळचं जेवण तयार आहे. तर हे पहा, मी मस्तपैकी आता ही बटाट्याची भाजी, आणि ह्या पोळ्या आणि मस्त आता मी असा पुलाव छान बनवला आहे. आणि हा असा पुलाव. आणि मस्तपैकी आंब्याचं लोणचं. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा माझा संध्याकाळचा मेनू आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बाय, टाटा. तुम्ही जेवून घ्या आणि मलाही भूक खूप भूक लागलेली आहे, मस्तपैकी पोटभर खाणार आहे आणि तुम्ही जेवायला जाता. Bye bye.